Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology
दोनशे सत्तेचाळीस मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार व शिवसेना नेते उद्योजक राजू खरे यांच्या स्वखर्चातून शालेय विद्यार्थ्यांना सायकल व गावातील गरजवंत महिलांना शिलाई मशीनचे वाटप राजू खरे यांच्या पत्नी सौ तृप्तीताई खरे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. मोहोळ तालुक्यात अनेक दुर्गम भाग असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय व शिवसेना नेते राजू खरे यांना जाणवत असल्याने ज्या ठिकाणी गावातील लोकांना रस्ते नाहीत त्या ठिकाणी स्वखर्चाने रस्ते तयार करीत असल्याचे दिसून येत आहे. त्यातच आता ज्या गावात प्रवासाची योग्य सोय नाही त्यामुळे अशातच गरीब विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी व घरी परतण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. या कारणामुळे तालुक्यातील मुले शिक्षणापासून वंचित राहतात. तसेच ग्रामीण भागातील अनेक कुटुंब दारिद्र्यरेषेखाली येत असल्याने कुटुंब प्रमुख त्यांच्या कुटुंबाच्या गरजा भागवू शकत नसल्याच्या कारणाने नेमकी हीच गरज ओळखून राजू खरे यांनी स्वखर्चातून मुलांसाठी मोफत सायकल देण्याचा निर्णय घेतला. त्याच अनुषंगाने गरीब व होतकरू महिलांना शिलाई मशीनचे देखील यावेळी वाटप करण्यात आले. याच माध्यमातून एक कर्तबगार महिला म्हणून तसेच स्वतःचा घर प्रपंच चालवत आपल्या कुटुंबाला हातभार लावण्यासाठी गरजवंत महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. यावेळी राजू खरे यांचे बंधू विजूभाऊ खरे, मोहोळ विधानसभा अध्यक्ष प्रकाशदादा पारवे, शिवसेना शाखा प्रमुख समाधान भोसले, हरवळवाडीचे सरपंच लिंगराज हनुमाने, चंदन शिवेसर, सतीश जाधव, प्रिया वेळी तसेच एनके गावातील महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विभाग तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.